अध्याय आठवा. श्री गणेशाय नमः. जय जय सुखधामा, जय जय परब्रह्मा, जय जय भक्त निवेसना विश्रामानंत वेशानंत. रोजी निजम सरकार त्याची परब परब दारिद्र्याप्तदार राजे राजबहार शंकरराव नामक. सहा लक्ष्म्याच्या जागीर त्याप्रती सकल सुखी अनुकूल असती विपुल संपत्ती संतती काही कमी असेना. परिपूर्व कर्म अघात तया लागला पसमात उपाय केले नानाविध परिबंधन सोडे. संबंध बांधा म्हणून चैन न पडे रात्रंदिन गेले शरीर सुकून गोड न लागे अन्न पाणी. नावडे भोग विसला सुखभोग क्वचित त्याचा निद्रत न्यायचे रात्रंदिवस चितने पळले. केले कित्येक अनुष्ठाने तसेच ब्राह्मण संपने बहुसाल दिले ना ज्ञाने आरोग्य व्हावे म्हणून. कुणालाही लागे जावे शरण मजवी कृपा करील कोण सोडविल व्याधी सोन ऐसा कोण समर्थ. मग केला एक विचार प्रसिद्ध क्षेत्र श्री गंगापूर तेथे जाऊन अहोरात्र दत्त सेवा करावी. सेवा केली बहुचांस ऐसे लोटले 3 मास. एके रात्री तयासी स्वप्नदृष्ट झाला. अक्कलकोटी यावे तुवा तेथे करावी स्वामी सेवा. येथे ती वचने भाव धरवा तेने व्यर्थ जाई दुरी. तरी तेथे तेथून राहिले अनेक अनुष्ठान आरंभले. पुन्हा तयासी स्वप्न पडले अक्कलकोटी जावे तवा. हे जाणून अतिगोष्टी मानसी विचार शेवटी त्या त्वरित आले अक्कलकोटी प्रियसी तया नगराच्या नगरहारी. कामधंदा करीती घरी स्वामीचरित्र परंपरी प्रेमाने सांगितले कित्येक प्राप्त स्थानी करुनिया पूजा द्रव्य घेऊन अर्पण म्हणून समर्थ चरणी जाते अंती त्वरिन. इति श्री स्वामी चरित्रामृत नाना प्रकार कथा समाप्त. सदा परमेश्वर प्रेमळ भक्त अष्टाध्याय गोड हा श्री स्वामी चरित्र चरणारविंदमस्तु. इति श्री स्वामी चरित्र सारामृत अष्टाध्याय श्रीमस्तु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.